जळगाव तालुक्यातील डोमगाव येथील ग्रामविकास शिक्षण प्रसारक मंडळ आदिवासी आश्रम शाळा या संस्थेत होणाऱ्या गैरकारभाराची आणि भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते धनंजय सोनवणे यांनी केली आहे. या आश्रम शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाच्या नियमानुसार चांगला आहार आणि सुविधा देण्यात आश्रम शाळा व्यवस्थापन व संचालक मंडळ अपयशी ठरले आहे. विद्यार्थ्यांच्या वाटेला येणारा किराणा यासह इतर वस्तू हे संचालक मंडळ आपापसात वाटून घेत असून विद्यार्थ्यांना मात्र वंचित ठेवले जात असल्याची तक्रार करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी कोट्यवधी रुपये शासनाकडून खर्च केले जातात, मात्र याचा निधी मोठ्या प्रमाणावर अपव्यय शाळेत सुरू असल्याने शासनाने याची दखल घ्यावी आणि अनुसूचित जमाती आयोगाकडून देखील याची चौकशी करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी आयोगाच्या अध्यक्षांकडे करण्यात आली आहे.
जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष आयोग अध्यक्ष साहेब आलेले होते इथे दिल्लीवरून. तर आम्ही त्यांना निवेदन दिलं, डोमगाव आश्रम शाळेमध्ये जे बोगड कारभार चालतो, मुलांची गैरसोय होते, तिथे मुलांना जेवण व्यवस्थित दिले जात नाही, कोणाला लागलं, कोणाला तब्येत खराब असली तर त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट दिली जात नाही, त्यांना कपडेसुद्धा दिले जात नाही. त्यांच्या हा आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या अध्यक्ष साहेबांना की बा आमची विनंती आहे की त्या मुलांना न्याय मिळावा असं आम्ही सांगितलेलं आहे साहेबांना. डोमगाव आश्रमशाळेमध्ये अनुदानामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्ट्राचार केलेला जातो तिथे, तर तेवढे त्यांचे चौकशी व्हावी अशी आमची नम्र विनंती आहे.